नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती Sachin s Mane. आज आपण या ठिकाणी एक नवीन घटक बघणार आहोत. तो घटक म्हणजे गणितामधला महत्त्वाचा असणारा घटक आहे, तो म्हणजे भागाकार. आता गणितामध्ये तुम्हाला माहित आहे, गणितामध्ये चार मूलभूत क्रिया असतात. या चार मूलभूत क्रिया येणं हे आपणाला अत्यावश्यक असतं, कारण त्याशिवाय आपल्याला गणित हे समजत नाही. पण त्या चार मूलभूत क्रिया कोणत्या आहेत, तर सुरुवातीला आहे बेरीज. बेरीज आहे, दोन नंबर आहे वजाबाकी, तीन नंबर आहे गुणाकार आणि चार नंबर आहे भागाकार. आता आपल्याला शाळेमध्ये गणित शिकत असताना या चारही मूलभूत क्रिया आपणाला शिकवल्या जातात. बऱ्याच जणांना बेरीज जमतं, वजाबाकी जमतं, गुणाकारही जमतो, पण भागाकार काय काय वेळांचं काय काय जणांचं चुकतं, कारण भागाकार ही क्रिया विद्यार्थ्यांना लवकर समजत नाही. म्हणून आज आपण हाच घटक भागाकाराचा आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता भागाकाराची क्रिया नेहमी, आता बघा बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, या बेरीज आणि वजाबाकीची क्रिया करत असताना आपण नेहमी उजवीकडून डावीकडे येत असतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा चार हजार पाचशे अठ्ठावीस वजा तीन हजार एकशे नव्वद असं असेल तर आपण उजवीकडून डावीकडे आपण सोडवत येत असतो. पण आपल्या या भागाकारामध्ये आता समजा हा भागाकार आहे, समजा तुम्हाला एक पाच हजार आठशे पंचवीस भागिले पाच, पाच हजार आठशे पंचवीस भागिले पाच. आता आपण भागाकाराची क्रिया करत असताना आपण इथून भागाकार करत नाही, तर आपण काय करतो, डावीकडून उजवीकडे जात असतो. हे महत्वाचं असते. म्हणजे भागाकाराच्या क्रियामध्ये आपण काय करतो, क्रिया करत असताना क्रिया करत असताना नेहमी आपण काय करतो, डावीकडून उजवीकडे जातो, उजवीकडे जातो. आता बघा, आता हे उदाहरण सोडवत असताना हे काय झाली, ही उभी पद्धत आहे. आपण आपल्याला भागाकारामध्ये उभ्या पद्धतीने आणि आडव्या पद्धतीने भागाकार हे दोन्ही घटक समजावणं समजणं खूप महत्वाचं असतं. सुरुवातीला आपण आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उभ्या पद्धतीने भागाकार कसा करायचा हे शिकणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शिकवणार आहे की आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा ते सुद्धा आपण शिकवणार आहोत, शिकणार आहोत. आता बघा, पाच हजार आठशे पंचवीस पाच हजार आठशे पंचवीस भागिले पाच. आता ह्यामध्ये जे पाच हजार आठशे पंचवीस जे आहे हे काय आहे? भाज्य आहे. काय आहे? भाज्य. आणि पाच हे जे आहे हे काय आहे? भाजक आहे. सोडवत असताना जे बाकी उरणार आहे त्याला बाकी म्हणायचं, हे जे इथे येणार जे उत्तर आहे त्याला काय म्हणायचं? भागाकार. आता बघा, तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने मी सुरुवातीला सांगतो. आता आपल्याला काय करायचं आहे, पाच हजार आठशे पंचवीस ला पाच न भागायचं आहे. सुरुवातीला पाचचा पाढ येणं महत्वाचं आहे, प्रत्येकाला पाचचा पाढा येत असतो, तर मी ते या ठिकाणी लिहितो. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सहा तीस, पाच सत्ते पस्तीस, पाच आठे चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस आणि पाच दहा पन्नास. आता आपणाला हे पाचचा पाढा तुम्हाला सांगितलेला आहे. आता पाच हजार आठशे पंचवीस ला पाचने भाग द्यायचा आहे. भाग द्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं की ही जी संख्या आहे हे पाचच्या पाढ्यामध्ये आहे का नाही बघायचं आहे. सुरुवातीला आपण भागाकार करत असताना भागाकाराची क्रिया करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची. दोन नंबरचं महत्वाचं घटक कुठलं लक्षात ठेवायचं, भागाकाराची क्रिया करताना नेहमी एका एका अंकाला भाग द्यावा, एका एका अंकाला भाग द्यावा, जेणेकरून काय होणार आहे, आपलं जे उदाहरण आहे हे उदाहरण बरोबर येईल. आता काय वेळेस काय होतं, समजा जर आपण एका एका अंकाला जर नाही भाग दिला, समजा आता हे उदाहरण आहे पण दोन हजार पाचशे पस्तीस भागिले पाच. आता तुम्ही म्हणत असाल आता पाचच्या पाड्यामध्ये पंचवीस तर आहे, मग काय करायचं आपण पाचा पाचा पंचवीस करणार, शून्य वरून आले पस्तीस आणि पाच सत्ते पस्तीस.
बाकी शून्य. तर हे जे आहे हे उदाहरण पूर्णपणे चुकीचं आहे, चुकलेलं उत्तर आहे. नेहमी आपण एकेका अंकाला जर भाग दिला तर आपणाला आपले भागाकाराची क्रिया बरोबर येणार आहे. आता बघा पाच हजार आठशे पंचवीस मध्ये आता पाच हजार आठशे पंचवीस ला पाचने भाग देत असताना काय करायचं, पहिल्यांदा आपण काय करायचं, पाच हा अंक घ्यायचा. पाच ही संख्या जर घेतली, आता बघायचं पाचच्या पाड्यामध्ये पाच किती नंबरला आहे, तर बघा पाच गुणिले एक बरोबर पाच, म्हणजे पाच एके पाच, म्हणजे एक नंबरला आहे. किती नंबरला आहे, एक नंबरला. मग हे जे एक आहे ते एक इथं पाचच्या डोक्यावर लिहायचं आणि इथं पाच लिहायचं आणि इथं एक वजाबाकीची क्रिया करायची. पाच मधून पाच गेले शून्य. आता पुढला अंक घ्यायची, पुढली संख्या घ्यायची, त्या पुढली संख्या कोणती आहे, आठ. आता बघा पाचच्या पाड्यामध्ये आठ ही संख्या आहे का बघायची. पाचच्या पाड्यामध्ये आठ ही संख्या आहे का, नाही. तर मग काय करायचं, आठ ही संख्या नाही म्हणून काय करायचं, आठ किंवा आठ पेक्षा लहान आणि जवळची संख्या बघायची. आता आठ पेक्षा लहान कुठलं आहे, इथं पाचच आहे. दहा हे आठ पेक्षा मोठा आहे आणि आठच्या जवळचे आहे, म्हणजे परत काय एकचाच भाग बसणार, पाच एके पाच, इथं पाच लिहायचं, वजाबाकीची क्रिया करायची. आता आठ मधनं पाच गेले किती राहतात, तीन. आता वरून पुढली संख्या घ्यायची दोन, किती संख्या झाली बत्तीस. आता आपल्या या पाचच्या पाड्यामध्ये बत्तीस ही संख्या आहे का बघायची, नाही. मग काय करायचं, बत्तीस किंवा बत्तीस तर नाही, आता बत्तीस पेक्षा लहान कोणती संख्या आहे इथं तीस आहे. मग तुम्ही म्हणता सर पंचवीस आहे, वीस आहे, पंधरा आहे, पण आपण काय सांगितलंय बत्तीस पेक्षा लहान आणि जवळची संख्या म्हणजे कोणती असणार आहे, तीसच असणार आहे. मग तीस हे किती नंबरला आहे, सहा नंबरला. मग इथं सहाचा भाग बसला आणि इथं किती लिहायचं, तीस लिहायचं. दोनाशे दोन आणि तीन मधून तीन गेले शून्य. आता पुढली संख्या घ्यायची, पुढली संख्या कोणती आहे, पाच आहे. हे पाच ह्या ठिकाणी लिहायचं. किती संख्या झाली, पंचवीस. आता आपल्याला पाचच्या पाड्यामध्ये पंचवीस संख्या आहे का, आहे. ते किती नंबरला आहे, पाच नंबरला आहे. पंचवीस, पाच पाचशे पंचवीस. मग इथं पाचचा भाग बसला आणि इथं वजा पंचवीस लिहायचं. पाच मधनं पाच गेले शून्य आणि दोन मधनं दोन गेले शून्य. हे झाले आपली भागाकाराची क्रिया. आता उत्तर किती आलं, एक हजार एकशे पासष्ट. एक हजार एकशे पासष्ट हे उत्तर. मग ह्या उत्तराला काय म्हणायचं, भागाकार. काय म्हणायचं, भागाकार. आणि हे जे आहे त्याला काय म्हणायचं, बाकी.
समजलं? समजलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका पाठदिशी, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दररोज घेऊन येणार आहे ह्या महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये. त्यामुळं शक्य होईल तेवढं तुम्ही पाठदिशी सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बी करा. समजलं? आता आपण अजून एक उदाहरण बघूया. साठ हजार तीनशे अठ्ठावीस भागिले सात. आता काय करायचं आपल्याला? सातचा पाढा लिहून घ्यायचा. सातचा पाढा जो तुम्हाला सर्वांना माहित आहे, तरी बी आपण मी तुम्हाला समजावून मी इथं काय करतो, लिहून घेतो. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सत्तर बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आता गुणाकारयुक्त पाढा लिहिलेला नाही, मी डायरेक्ट तुम्हाला काय केलं, पाढा लिहिलेला आहे, कारण वेळ भरपूर जातो. आता बघा, मी तुम्हाला काय सांगितलंय, <clears throat> भागाकाराची क्रिया करताना नेहमी एका एका अंकाला भाग द्यायचा आणि क्रिया करत असताना नेहमी डावीकडून म्हणजे सहा पासून ते आठ कडे जायचं, आठ पासून सहा कडे यायचं नाही. मग सुरुवातीला काय करायचं, हा सहा अंक घ्यायचा. आता बघा, सहा अंक घेतल्यानंतर आपल्या या सातच्या पाढ्यामध्ये सहा आहे का? नाही. मग सहा पेक्षा लहान असणारी संख्या आहे का? ते बी नाही. मग इथं आपल्या या पाड्यामध्ये सहा नसल्यामुळे आपला काय इथं कशाचा भाग बसतो, शून्याचा भाग बसतो. इथं शून्य लिहायचं, वजा शून्य, सहा मधनं शून्य गेले किती राहिले, सहा राहिले. आता वरून आले किती, शून्य. आता संख्या कोणती झाली, साठ. आता आपल्या या पाड्यामध्ये साठ आहे का? नाही. मग साठ पेक्षा लहान, तुम्ही तुम्हाला काय सांगितले, साठ पेक्षा लहान आणि त्यांच्या जवळची संख्या. आता साठ पेक्षा लहान म्हणलं तर कुठली संख्या आहे इथं, छप्पन्न आहे. साठ पेक्षा लहान आहे, मग छप्पन हे किती नंबरला आहे, तर आठ नंबरला आहे. सात आठ छप्पन. मग इथं आठचा भाग बसला, वजा छप्पन्न. आता शून्य मधनं सहा जात नाही म्हणून आपण काय करतो, सहा कडून हातच्या उसनं घेतो. इथं दहा होतात, दहा मधनं सहा गेले, चार राहिले. त्या सहा न त्या शून्यला एक हातच्या उसनं दिल्यामुळे ह्याच्याकडे किती राहिले, पाच शिल्लक राहिले. म्हणजे पाच मधनं पाच गेले, शून्य राहिले. आता पुढला अंक घ्यायचा तीन. आता तीन इथं घ्यायचा बरोबर.
झाली संख्या किती? त्रेचाळीस. आता त्रेचाळीस पेक्षा लहान, त्रेचाळीस तर आपल्या पाड्यामध्ये नाही, मग त्रेचाळीस पेक्षा लहान आणि जवळची संख्या कुठली आहे? बेचाळीस. ते किती नंबरला आहे? सहा नंबरला. सात छप्पन बेचाळीस. मग इथं सहाचा भाग बसला वजा बेचाळीस. समजतंय? समजत असेल तर पाठीशी सबस्क्राईब करून टाका. तीन मधून दोन गेले एक, चार मधून चार गेले शून्य राहिले. आता पुढला अंक घ्यायची, पुढली संख्या घ्यायची. पुढली संख्या कुठली आहे? दोन. दोन इथे घ्यायची. तर आपल्या या पाड्यामध्ये आता इथं बारा संख्या तयार झाली. आता बारा संख्या आहे का आपल्या पाड्यामध्ये? नाही. मग बारा पेक्षा लहान आणि जवळची संख्या कोणती आहे? चौदा. बरोबर आहे? नाही, चौदा नाही. चौदा हे बारा पेक्षा मोठा आहे. मग बारा पेक्षा लहान कुठली आहे? सात. मग सात किती नंबरला आहे? एक नंबरला. मग इथं एकचा भाग बसला सात. आता बारातून सात गेले किती राहिले? पाच. आता वरून आले आठ. झाले किती संख्या? अठ्ठावन्न. आता अठ्ठावन्न आपल्या पाड्यामध्ये आहे का? नाही. मग अठ्ठावन्न पेक्षा लहान कुठली आहे? छप्पन आहे. ते किती नंबरला आहे? आठ नंबरला. मग इथं आठचा भाग बसला वजा छप्पन्न. आठ मधून सहा गेले दोन आणि पाच मधून पाच गेले शून्य. मग आपलं उत्तर किती आलं? आठ हजार सहाशे अठरा. हे शून्य घ्यायचं नाही. मग ह्याला काय म्हणायचं? भागाकार. ह्याला काय म्हणायचं? भाजक. ह्याला काय म्हणायचं? भाज्य. आणि ह्याला काय म्हणायचं? बाकी. समजलं सर्वांना? खूप सोपं आहे. भागाकाराची क्रिया करत असताना नेहमी आपणाला पाढे पाठ असणं गरजेचं आहे. पाढे पाठ असेल तर आपल्याला भागाकाराची क्रिया जलद पद्धतीने करता येतं. आता हे उभ्या पद्धतीने आपण भागाकार केलेला आहे. पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार की आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा. खूप सोपा आहे. व्यवस्थित आपल्या आपल्या रोजच्या व्हिडिओला तुम्ही भेट देत जावा, रोज व्हिडिओ बघत जावा. आता इथून या फेब्रुवारी महिन्यामध्ये रोज मी एक नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्ही तो प्रत्येक व्हिडिओ बघायचा आहे, त्यानुसार तुम्ही अभ्यास करायचा आहे. तर तुम्हाला होमवर्क म्हणून मी तुम्हाला एक काही उदाहरण देतो. चार हजार आठशे अठ्ठावीस भागिले पाच, तीन हजार नऊशे चाळीस भागिले चार, सात हजार आठशे छप्पन्न भागिले नऊ. सर्व सोपी उदाहरण आहेत. हा व्हिडिओ संपला तुम्ही सोडवायचा आहे. व्हिडिओ समजला समजला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, फाटदिशी सबस्क्राईब करून टाकायचं आहे. समजलं? आता आपण ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी इथंच थांबूया. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.